सांगलीत गणेशोत्सव शांततेत संपन्न होणार, ध्वनीप्रदूषण करणाऱ्यांवर कठोर कारवाई, आयजी सुनील फुलारी. सांगली जिल्ह्यातील गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात आणि शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून सर्व तयारी पूर्ण झाली असून विसर्जन मिरवणुकीदरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी कडक बंदोबस्त तैनात केला आहे, अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली. मिरज येथे गणेश उत्सवासाठी पोलीस बंदोबस्त आणि विसर्जन मार्गावरील तयारीचा आढावा आज आयजी फुलारी यांनी घेतला. यावेळी सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सांगली जिवाशाचे भैरू तळेकर यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. फुलारी यांनी सांगितले की गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन्ही सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी गुंडांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली जात आहे. काही जणांना हद्दपारीचे आदेशही दिले आहेत. तसेच ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. तसेच त्यांनी स्पष्ट केले की स्वागत कमानी व स्टेजसाठी योग्य मोजमाप करूनच परवानगी दिली जाईल. प्रत्येक गणेश मंडळासाठी एक पोलीस अंमलदार नेमण्यात आला असून मंडळ कार्यकर्ते व पोलिसांमध्ये समन्वय साधण्यासाठी हे अंमलदार काम करत आहेत. जिल्ह्यात तब्बल 5,500हून अधिक सार्वजनिक गणेश मंडळांनी मूर्तीची प्रतिष्ठापना केली असून लाखो घरगुती गणपतीचे विसर्जन होणार आहे. या पार्श्वभूमीवर निर्माल्य कुंडाची व्यवस्था, मूर्ती विसर्जनासाठी क्रेनची उपलब्धता आणि परिसराची स्वच्छता यासह सर्व तयारी पूर्ण झाल्याचे फुलारी यांनी सांगितले.
निर्माल्य आहे, क्रेनची व्यवस्था आहे, विसर्जनासाठीची व्यवस्था आहे, भटक्या जनावरांची व्यवस्था आहे, अतिक्रमण निर्मूलन आहे, फेरीवाले आणि रस्त्यावरचं अतिक्रमण काढणे आणि शेवटी रस्त्यावर जे आपण स्वागत कमानी, आता बोलू का सांगा, हे हे क्लॅप म्हणतील ऑन तेव्हा.
एक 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 हां सर, बोला. हां सर.
तर आज आपण मिरज शहर आणि सांगली भागातील गणेश विसर्जनाची तयारी आणि नंतर गणपती उत्सव पूर्ण कसा चालला आहे त्याची पाहणी केली. आज आपण इथे मिरजच्या तलावाच्या इथे उभा आहोत, जिथे विसर्जन होणार आहे. साधारणतः छोटे छोटे 1.5 दिवस, 3 दिवस, 5 दिवस गौरी विसर्जन असे विसर्जन सध्या सुरू आहेत आणि पूर्ण उत्सव शांततामय रीतीनं मिरज सांगली भागात सुरू आहे. या विसर्जन मार्गावरची तयारी सध्या सुरू आहे. स्थानिक पोलीस प्रशासन, महानगरपालिकेचे प्रशासन, विद्युत विभाग आणि महसूल विभाग यांच्या एकत्रित प्रयत्नातून हा विसर्जन सोहळा चांगल्या प्रकारे पार पडेल अशी आम्हाला आशा आहे. स्थानिक पोलीस अधीक्षक SDPO Miraj आणि मनपाचे सहाय्यक आयुक्त यांनी इथे क्रेनची व्यवस्था केलेली आहे विसर्जन ठिकाणी. नंतर भटक्या जनावरांना पकडण्यासाठी मनपाची एक स्वतंत्र पथक आहे.
त्याशिवाय कमानी आणि स्वागत स्टेज याचे मोजमाप करूनच परवानगी दिल्या जाते की काय आकाराची परवानगी दिली आहे आणि किती आकाराचे क्षेत्रफळाचे स्टेज आणि स्वागत कमानी उभारलेले आहेत. त्याशिवाय विद्युत विभाग आणि त्याचा पुरवठा अबाधित राहण्यासाठी एक संयुक्त पथक स्थापन करण्यात येईल, ज्यामध्ये SP आणि कलेक्टर हे सगळ्या खात्यांच्या प्रतिनिधींना घेतील आणि जिथे कुठे इमर्जन्सीमध्ये गरज पडेल असे त्यांचे कर्मचारी, अधिकारी यांचे फोन नंबर आणि पथक मनपा, पोलीस, स्वच्छता आणि विद्युत विभाग हे कार्यरत राहील अशी मला आशा आहे. या पूर्ण गणेशोत्सवाच्या नियोजनामध्ये आपण सांगलीमध्ये जवळपास 5,500 प्लस मोठे गणपती आहेत, सार्वजनिक गणपती, त्याशिवाय छोटे घरगुती गणपती लाखांमध्ये आहे. तर या सगळ्या मोठ्या गणपतींचे विसर्जन आणि उत्सव चांगल्या प्रकारे पार पडावा यासाठी प्रत्येक मंडळामागे आपण एक पोलीस अंमलदार नेमलेला आहे. त्यामागे एक संकल्पना ही आहे की या मंडळांमध्ये काही अडचणी येत असतील तर तो स्थानिक पोलीस स्टेशन इन्चार्जपर्यंत तो पोहोचावा, त्यामुळे त्यांच्या अडचणींचं निराकरण होईल. त्यानंतर समन्वय राहील पोलीस आणि संबंधित मंडळांमध्ये. त्यामध्ये काही अनुचित प्रकार घडत असतील, कुठे मद्यप्राशन होत असेल, कुठे जुगार खेळला जात असेल किंवा इतर प्रदूषणाचे भंग होत असतील नियमांचे, तर ती पोलीस स्टेशनपर्यंत माहिती मिळेल. मंडळांनाही चांगल्या प्रकारे धार्मिक वातावरणात पावित्र्य राखून सण साजरा करायला आम्ही मदत करू शकू आणि मंडळाकडून आम्हाला मदत होईल सगळ्या उत्सवामध्ये, विसर्जनामध्ये. ही संकल्पना त्यामागे आहे. त्याशिवाय जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या चमूनी जे काही कामगिरी केली, प्रतिबंधक कारवाई केलेली आहे, काही विशेष छापे मारण्याचे आयोजन केलेलं आहे, गुंडांवर सर्वेलन्स ठेवून, निगराणी ठेवून पुढे कारवाई करण्यात येईल. काही 50% जवळपास झालेली आणि काही प्रगतीपथावर आहे. त्यासाठी ते जिल्हा दंडाधिकारीसोबत समन्वय ठेवून आहेत काही हद्दपारी आणि प्रतिबंधक कारवाईसाठी. मला आशा आहे की ही पूर्ण कारवाई होईल आणि जिल्ह्यातला हा चांगला राज्योत्सव आता घोषित झालेला आहे, तर चांगल्या वातावरणात पार पडेल.
नशामुक्त.